नमस्कार मित्रांनो, मी अमरीश तुमचं आपल्या हक्काच्या मराठी pratishodh AMS YouTube चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, शेतकऱ्याची जी दयनीय अवस्था आहे ती काही शब्दबद्ध करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मी कोणता कवी नाही किंवा मराठी भाषेचा अभ्यासक सुद्धा नाही, परंतु शेतकऱ्याचा पुत्र असल्यामुळं शेतकऱ्यांची जी आजची परिस्थिती आहे त्यावरती काही शब्द मला गुंफता आले, ते मी गुंफलेले आहेत, ते मी तुमच्या समोर मांडत आहे. तीन टप्प्यामध्ये ही कविता आहे. एकाच कडव्यामध्ये शेतकरी तीन प्रकारे मी सांगितलेला आहे. मित्रांनो, तुम्ही या कवितेची एक ओळ जरी शेतकऱ्याच्या एखाद्या फोटोला कॅप्शन म्हणून टाकली तरी तुमच्या त्या पोस्टला वेटेज निर्माण होईल, अशी ही कविता आहे. मित्र, कवितेला सुरुवात करूया. कवितेचं नाव आहे मी गुन्हेगार नाही मी शेतकरी. मी गुन्हेगार नाही मी शेतकरी, मी या लोकांसाठी स्वप्न मातीत पेरतो. तर चला सुरुवात करूया. मी बेईमान नाही मी इमानदार, मी कष्टाची भाकरी तोडतो. मी थांबत नाही मी पोशिंदा, मी आसमानीला भिडतो. मी थकत नाही मी कुणबी, मी या व्यवस्थेला नडतो. मी हरलो नाही मी फसलोय, मी स्वतःशीच लढतो. मी घाबरत नाही मी कुळवाडी, मी सुलतानी सत्तेलाही गाडतो. मी गुन्हेगार नाही मी शेतकरी, मी या लोकांसाठी स्वप्न मातीत पेरतो. मी शांत नाही मी संत, मी कधी कधी विजसारखा कडकडतो. मी वाकडा नाही मी सरळ, मी सर्व सहनच करतो. मी आई नाही मी बाप, मी फक्त लेक जातानाच हमसून हमसून रडतो. मी लाचार नाही मी मजबूर, मी या दलालांच्या राजकारणात भरडतो. मी सावकार नाही मी सरकार, मी एकाचे हजार दाणे काढतो. मी गुन्हेगार नाही मी शेतकरी, मी या लोकांसाठी स्वप्न मातीत पेरतो. मी विजलो नाही मी पूरग्रस्त, मी आपत्तीच्या काळात एकटा पडतो. मी कपटी नाही मी उदार, मी पिकवलेलं मोकळ्या हातानं सोडतो. मी श्रीमंत नाही मी गरीब, मी संकटांना आवडतो. मी भ्रष्ट नाही मी स्वाभिमानी, मी वेळानं का होईना सर्व फेडतो. मी पळत नाही मी कर्जबाजारी, मी देऊ नाही शकलो तर दोर गळ्याला अडकवतो. मी वामन नाही मी बळीराजा, मी व्यवस्थेच्या रसातळाला सापडतो. मी गुन्हेगार नाही मी शेतकरी, मी या लोकांसाठी स्वप्न मातीत पेरतो. धन्यवाद मित्रांनो, जय जिजाऊ.